हा, आता साईडला आला.
त्या खुर्ची निघत होता.
गेले ना खुर्ची.
कोणाला? अरे देवा भाई. थांब ना, तू कर ना दिला.
इकडे.
अरे जागा काय जागा इकडे.
बाळा, ए बाळा.
जय हनुमान चोले आणि आकादेवी बोरी, पेण तालुक्यातील मातब्बर संघ.
कामाला.
आकादेवी बोरी आणि जय हनुमान चोले हा सुद्धा एक मातब्बर संघाचा आहे, कारण मला वाटतं वजनी गटामध्ये ते नेहमी बक्षीस मारतात जय हनुमान चोले संघ. यापुढे होणारा संघ श्री महादेव बोपोली विरुद्ध जय हनुमान क्रीडा मंडळ दामखिंड कर्जत. पहा, कर्जतवरून टीम आलेली आहे. श्री महादेव बोपोली विरुद्ध जय हनुमान क्रीडा मंडळ दामखिंडी या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. यापुढे आपला संघ सामना होणार आहे.
रेडरला पहिली जागा पाहिजे.
बोपोली आणि जय हनुमान क्रीडा मंडळ दामखिंडी संघाच्या कर्णधारांनी याची नोंद घ्यायची आहे. 10 आता 15 मिनिटं अगोदर तुम्हाला पुकार देत आहोत. आपला संघ लगेच तयार करून घेऊन यायचा आहे.
फुटलाय हो. रक्त बलिदान केलं त्याने आज. ग्राउंडसाठी रक्त बलिदान केलंय बघ. लागलाय बघ हातावर. स्क्रॅच पडले, स्क्रॅच.
थांबा, चुकीची दुरुस्ती.
स्क्रॅच पडले. गणपतीचे प्लॅस्टर देऊ काय?
बाला बघ कसं तावडा टाकायला थांबलाय.
बालूला क्या सुपर डॅकल, बालूला सुपर डॅकल.
तो
17 नंबर
गपरे बंद आहे व्हिडिओ.
वेग घ्यायचा.
हंडा आणला सोबत. हंडा व्हलशी हो तो. हंडा व्हलशी हो. हंडा व्हायला तो हंडा.
होय, तो टॉपरच घेऊन जायचं आता.
रंगतदार सामना होत आहे. आकादेवी बोरी आणि जय हनुमान चोले दोघात आता चढाई चालू आहे. आकादेवी बोरी संघाचा मजबूत खेळाडू मला वाटतं त्याने एक गुण प्राप्त केला आणि शेवटचा खेळाडू उभा राहिलेला आहे जय हनुमान चोले संघाचा. पाहूया आकादेवी संघ काय बोनस देतोय त्याला की.
आणि वा, सुंदर असं एक खेळाडू मला वाटतं बाद केलाय. मला वाटतं आकादेवी संघाने त्यांना बोनस द्यायची आणि लोन पाडून घ्यायची गरज होती. तर पुढील सामना तो मगाशी जो आपण पुकारला होता त्याच्याऐवजी जय हनुमान वडवली, जय हनुमान वडवली वर्सेस बापदेव वणी हा सामना होणार आहे. यापुढे लक्षात घ्या, जय हनुमान वडवली वर्सेस बापदेव वणी या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. जय हनुमान वडवली वर्सेस बापदेव वणी संघाने पाहूया आता चोले संघाचा खेळाडू काय करतोय.
21 नोव्हेंबर आणि 21 तारखेला बोल. 21 नोव्हेंबरला ऐका.
पुन्हा एकदा गावात चाललेला आहे. हा फार व्यस्त खेळाडू आहे. 2006 वयोगटामध्ये अशी मजबूत त्याची शरीरयष्टी दिसते. दोन वेळा त्यांनी प्रत्येक चढाईत एक एक गुण बाद करून गेलेला आहे. आणि पाहूया आता तिसऱ्या वेळी काय करतोय. आणि नाही, पुन्हा एकदा तो एक खेळाडू बाद करून आला. मला वाटतं आकादेवी संघ बोनस देऊन या खेळाडूला आत घेईल असं वाटतंय यावेळी तरी. काय करतोय पाहूया. पहा, त्यांनी आता बोनस देऊन मला वाटतंय प्लेयरला बाद केला आणि लोणाचा बोजा पडलेला आहे जय हनुमान चोले संघावर. बोपोली संघाची मॅच रद्द झालेली आहे. त्याच्याऐवजी जय हनुमान वडवली वर्सेस बापदेव वणी. बोपोली संघाची आणि जी खिंड कर्जतचा जो संघ पुकारला होता ती सामना रद्द झालेला आहे, त्यांचा सामना होणार नाही. त्याच्याऐवजी जय हनुमान वडवली वर्सेस बापदेव वणी.
अपडेट द्यावा लागतो. त्याला एवढा अपडेट देशील तर पाठवायला.
चला, मध्यंतर झालेला आहे. जय हनुमान वडवली आणि बापदेव वणी दोन्ही संघांनी वॉर्मअप तयार करून तयार राहायचं आहे.
स्मृती चषक हे सामने 2006 वयोगटातील
जाऊ माझ्यावर तरी.
आयोजित करण्यात आलेले आहेत. तरी आमच्या मंडळाच्या देणगीदाराने येथे देणगी देऊन उपकृत केलेला आहे. त्या देणगीदारांची नावं: श्री विकास हर्षा निलकर, श्रीगाव ग्रामपंचायत उपसरपंच यांच्याकडून 5000 रुपयाची देणगी आलेली आहे. सागर राजेंद्र राऊत 500 रुपये, आदित्य राजेंद्र जुईकर 200 रुपये,
डोलक बघ जे बंद राहील नाही रे
हा म्हणजे डेअरिंग बघ, हाताला खालती चालत ते असते ते.
आदित्य राजेंद्र जुईकर 200 रुपये, प्रणय गणेश राऊत 200 रुपये, स्वयं प्रशांत निलकर 201 रुपये, तन्मय चिंतामण राऊत 201 रुपये, दीपा दीपक पाटील 200 रुपये, रत्नदीप जयवंत राऊत 201 रुपये, सूरज धनंजय पाटील 101 रुपये, नयेश नितीन पाटील 200 रुपये, सुशांत जगदीश पाटील 100 रुपये, सायली समीर पाटील 100 रुपये, निहाल संजय पाटील 200 रुपये, सागर रवींद्र निलकर 151 रुपये, लवेश प्रेमनाथ निलकर 500 रुपये. हा एकदम छोटा खेळाडू आणि त्याला एक गुण प्राप्त. मला वाटते आकादेवी संघ विजयाच्या मार्गावर आहे आणि सामना संपायला आलेला आहे तरी.